नमस्कार मंडळी, तर उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, तर गरमीसुद्धा वाढत चाललेली आहे आणि अशा वेळेस काहीतरी थंडसं प्यावंसं वाटतं. तर मस्त घरच्या घरी मलईदार लस्सी आज आपण करणार आहोत. खूप साधी सोपी आणि ट्रिकसह रेसिपी आहे. तर जी आपण हॉटेलमध्ये लस्सी पितो तर ती कशी तयार होते तर त्याची सविस्तर आपण इथे माहिती पाहणार आहोत. तर चला मग लवकरच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी घरातच अशी दही लावलेली होती. आता दही कशी लावायची याचा देखील व्हिडिओ चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. मस्त घट्टसर आणि सुरीने कापता येईल असं दही कसं बनवायचं याची रेसिपी आहे, तर नक्की व्हिडिओ पहा. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं घट्टसर दही लागलेलं आहे. आता यामध्ये आपण काय काय ॲड करायचं ते पाहूया. त्याआधी मी दोन ग्लास इथे लस्सी बनवणार आहे, त्या प्रमाणात दही घेते, बाकीची काढून ठेवलेली आहे दही बघा. तर दोन ग्लास लस्सीसाठी चार पळी इतकं मी दही घेतलेलं आहे. आता यामध्ये काय काय ॲड करायचं आणि किती ते बघा. तर सगळ्यात अगोदर आपण साखर ॲड करतोय, तर मी इथे तीन चमचे साखर घेतलेली आहे. त्यानंतर हे बर्फ जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. साखर देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीफार कमी जास्त करू शकता. तर चार चमचे इतकं दूध घातलं आहे बघा. तर घट्टसर दहीमध्ये थोडंसं दूध घालायचं, त्यामुळे थोडासा पातळपणा येतो लस्सीला. आणि बघा, कधी पण लस्सी मिक्सरला फिरवायची नाही. तुमच्याकडे रवी असेल किंवा हे असं पावभाजीचं स्मॅशर असेल त्याच्या साहाय्याने छान दही फेटून घ्यायचं, कारण जेवढं लस्सी दाणेदार असं असेल ना घट्टसर, तर लस्सी प्यायला खरंच खूप छान वाटतं. आणि किती दाटसर प्रमाणात लस्सी बनवले ते तुम्ही पाहू शकाल. मस्त असं छान रवाळ असं रस लस्सी झालेलं आहे. तर आपण आता हे लस्सी काचेच्या ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. तर बघा, मस्त असं आणि परफेक्ट प्रमाणासह लस्सी मी इथे दाखवलेली आहे. तर घरच्या घरी अगदी छान जी दाणेदार लस्सी बनवलेली आहे. तर लस्सी बनवल्यानंतर आता त्याच्यावर मलाई कशी वापरायची, तर रोजच्या वापरातलं आपलं जे दूध असतं ते तापवल्यानंतर थंड करून थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याला खूप छान अशी दाटसर साय येते, तर ती साय तुम्ही काढून ह्याच्यामध्ये मलाई म्हणून खाऊ शकता. तर तीच मलाई असते बरं का, जेवढी दाटसर साय असते तेवढी मलाई छान लागते. किंवा जेव्हा तुम्ही दही लावत असताना तेव्हा दूध तापवून त्याच्यावर जी साय आलेली असते त्याच्या सकट तुम्ही दही लावा. मग दही लागल्यानंतर ती वरवरची साय काढून घ्या आणि नंतर तुम्ही ती लस्सी तयार झाल्यानंतर वरून ग्लासामध्ये टाकून छान तुम्ही लस्सी सर्व करू शकता. तर बघा, अतिशय सुंदर दाटसर अशी लस्सी आपली झाली आहे. तसंच त्याच्यावर मलाई देखील टाकलेली आहे. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.